नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. चला आता मग आपण आपल्या व्हिडिओकडे वळूयात. नुकतंच महाराष्ट्र राज्य शासनानं एक पत्र निर्गमित केलेले आहे, जे पत्र दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित केले. त्या पत्रामध्ये असं म्हटलेलं आहे की जे पी एच डी धारक शिक्षक आहेत, अशा पी एच डी धारक शिक्षकांना शिक्षण विभागातील वर्ग एक, वर्ग दोन या पदावर नेमणूक करण्याबाबतचं ते संदर्भातील पत्र आहे. तसं महाराष्ट्र राज्याच्या कक्ष अधिकारी यांनी सर्व विभागीय आयुक्तांना अशा सूचना दिलेल्या आहेत की त्यांनी त्यांचे सर्व संबंधित जे काही कागदपत्र आहेत ते तात्काळ माहितीसह शासनात सादर करण्यात यावं, जेणेकरून संबंधितांना वर्ग एक व वर्ग दोन या पदावर नेमणूक करता येईल. पण अद्यापही विभागीय आयुक्तांकडनं तस कसलीही माहिती शासनापर्यंत पोहोचलेली नाही. त्यामुळे त्यांनी पुन्हा एकदा एक रिमाइंडर देऊन सदरील पत्र हे निर्गमित केलेले आहे. व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.